ही परिस्थिती आजच्या परिस्थितीला खूप गंभीर आहे. त्या ठिकाणी ह्या वापरा बायोऑर्गॅनिकनी काम काय केलंय की चौतीस प्रकारचे कंटेन एकत्र केलेत आणि त्याच्यातनं कार्य खूप असं मोठं केलंय की तुम्ही आपण प्रत्येक शेतकरी कुठल्याही पिकाला जे काही खतं टाकतो तर ती टाकलेली खतं आजच्या परिस्थितीला लागू व्हाय नाहीत. त्याच्यामुळं जमिनी हरड आल्यात, त्याच्यामुळं मुळी चाला नाही आणि मुळी जर चालली तर ह्या सगळ्याच गोष्टी ऑटोमॅटिकली घडतात. मग ह्या कंपनीने अभ्यास कशा केला, आपण जरी काही पण आणून टाकलं तरी कशाच तरी कमतरता जाणवती आणि पीक अपेक्षित वयानुसार वाढ होत नाही आणि मग वयानुसार वाढ नाही झाली की अपेक्षित उत्पादन भेटत नाही, वयानुसार वाढ नाही झाली की अपेक्षित उत्पादन भेटत नाही. या कंपनीने अभ्यास ह्याच्यावर केला की आपण टाकलेले कुठल्याही जातीचं खताचं विघटन करणे, आपटेक करणे, ती खतं उचलून देणे, आपली जमीन भुसभुशीत करणे, पांढरी मुळी चालू करणे आणि पांढरी मुळी चालू झाली आणि खताचं विघटन झालेलं त्या मुळीला भेटतंय सगळं आणि मुळीतनं वरती झाडाला जातंय, झाडातनं फळाला मिळणार आहे. उत्पादन मागायची काय गरज आहे. जसं आपल्याकडे एखादा नातेवाईक आला, त्याला पहिल्यांदा आलं की आपल्याकडे पाहुणचार काय असतो, तांब भरून पाणी देणे. पाणी झालं काय असतं, चहा असतो आणि थोड्या वेळातच आपण म्हणतो जीवनच जावा.
हो.
अगदी दहा मिनिटाच्या आसपास आपण म्हणतो जीवनच जावा. हे काय झालं आपला पाहुणचार. आता ही पीक आपण कुठलंही लावत असताना आपण जर केळीला म्हणलं की तू माझ्या रानात लावली आणि तुला यावं लागन, माझी परिस्थिती लय खराब आहे, तिच्या कानात जरी जाऊन सांगितलं तिला कळन का? केळी असू दे किंवा कुठलं पीक असू द्या, जसं पाहुणा आल्यानंतर त्याला पाहुणचार केल्यावर पाहुणा गेल्यानंतर गावाकडं घरात बसल्यानंतर संध्याकाळी जेवणाच्या टायमाला म्हणतो मी अमुक अमुककडे गेलतो, मला माझा पाहुणचार खूप छान केला, माणसं छान आहेत, हाच शब्द निघतो ना. आणि जर तांबर बी पाणी नाही दिलं तोच काय म्हणतो घरी जेवा बसल्यावर, काय माणसं येता, पाणी तरी द्यावं की त्यांनी पाणी, बाकीचं चॅन ती तर लय लांब राहिला. तसं ही पीक आज काय सांगतंय की तुम्ही तुमच्या पद्धतीने सगळं टाकताय पण मला वरती भेटा नाही. म्हणजे हे काय होतंय, जमिनीचा ज्यावेळेस पी एच म्हणजे जमीन हार्ड येते त्यावेळेस टाकलेली खतं जमिनीत पडून राहून मुळी थांबती साहेब, आणि मुळी थांबली की सगळे प्रॉब्लेम वाढत आहेत. आणि आज बारीक जर अभ्यास केला ना, जमिनीचा प्रॉब्लेम वाढला की प्रत्येक शेतकऱ्याचा प्रॉब्लेम वाढला. जमीन एकदम तुमची ताकदवान झाली की पीक ताकदवान येते आणि पीक ताकदवान करण्यासाठी आज आपण मार्केटमधनं ह्युमिकान, अमुकान, तमुकान, अहो सगळं आणावं लागतं, मी पण म्हणणार नाही नाही, पण ह्याला जोड पाहिजे ऑर्गॅनिकची. आणि आज मार्केटमध्ये बी भरपूर काय आहे, पण हे वापरा बायोऑर्गॅनिक ही वेगळं कसं आहे की ज्या वेळेस सोलल्यानंतर नजरेला दिसतंय ती वेगळं आहे. आज हे जे आम्ही तुमच्याकडे येण्या अगोदर साहेब तुम्ही ह्यांनी काय काय सोललं बरं याला, आम्ही येण्या अगोदर काय कमी पडले होते का तुम्ही दोघं
हो.
सगळे हे
पण?
नाही नाही.
सगळे सगळे सोडले, ह्युमिक ऍसिड सोडले.
तुम्हाला जे कळतंय जे अनुभवात आहे ती सोललं का नाही?
जेवढी माहिती तेवढी त्यांनी सांगितली तेवढं सोडित राहिलो.
पण ज्या वेळेस हीच सोललं कारण ह्याच्यात ती पावर आहे की आज आपण त्याच्यामुळे एक निमित्त हिथं सगळे एकत्र आहे. जर हे तुम्ही कदाचित सोललं नसतं तर आज मी म्हणतो तुम्ही जेवण बी गावाला गावाला, म्हणजे मी स्पष्टच बोलतो, आनंदात गाव सहभागी, दुःखात एकट्यालाच रडायचे, बरोबर आहे का नाही?
हो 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 बरोबर आहे.
तर माझी अगदी केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना एक विनंती, हे व्हिडिओ तुम्ही पाहत असताना हे व्हिडिओ तुमच्या स्टेटसला ठेवा, हे व्हिडिओ तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये शेअर करा, जेणेकरून तुमच्या मोबाईलमध्ये जे काही व्हॉट्सअप ग्रुप असतील त्यात कोणी आपल्या कष्ट करणारा शेतकरी ज्याला ती चुकून पाहायला मिळेल त्याला त्यावेळेस जाणवण की आपल्या भागात बी कोणीतरी खरं धावणारं खरं बोलणारं आहे. नाही तर आज असं झालंय की शेती करावं का शेती सोडून द्यावं ह्या परिस्थितीत आपण गेलोय. ज्याला शेती कळली त्यांनी शेती विकत घेतली दुसऱ्याची, ज्याला शेती कळली नाही त्यांनी शेती विकली. आणि आपल्याला आपल्या शेतकरी मित्राला गोंठा बी विकून द्यायचा नाही, आपल्याला फक्त शेतकरी मोठा करायचा, एवढीच ह्या कंपनीची अपेक्षा आहे. तर तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकाल, कारण शेवटच्या अवस्थेत आहे आता आपण.
तर हे वापरा वायर जे आहे का ह्याचा इफेक्ट तर भयानक आहे काय.
हम्म हम्म
आणि जी शेतामध्ये आज खताचं प्रमाण आहे, आज स्फुरद आहे, स्फुरद साठ टक्के स्फुरद वेस्ट आहे मध्ये, पण ते अपटेक होत नाही.
हम्म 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 हम्म
ते अपटेक करण्यासाठी आपल्याला हे औषधं वापरावं लागतील आणि नाही वापरले तर ते तसंच पडून राहणार आहे.
तुम्ही जे तुम्ही जे बोलताय ना, मी बऱ्याच गोष्टी जरा सायंटिस्ट भाषा टाळतो
असं नाही,
सर आता एक प्रश्न विचारायचा.
आणि वा बोला ना, तिथं विचारलं पाहिजे उलट.
हा, आता हे जे आपण जे जमीन आहे तो ह्याच्यातमध्ये आता तुम्ही जे निचरा होणारी जी जमीन असते ते पाहिजे का हे एकदम काळी पाहिजे ह्याच्यात असं?
हम्म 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 कुठल्या पिकासाठी?
हा, केळीसाठीच.
केळीसाठी फक्त तुमची चोपणा जमीन नसो, बाकी दोन्ही तिन्ही जमीन चालतात आपल्याला. चोपणा जमिनीवरती निचरा होत नाही आणि मग तिथं निचरा नाही झाला तुमची मुळी थांबते, मुळी थांबली की पीक वय खातं, वय खाऊन अपेक्षित उत्पादन देत नाही.
पाणी धरणारी जमीन नसून.
मग ह्याच्यासाठी अजून एक सोपा पर्याय सांगतो तुम्हाला, कारण लय मोठा खर्च नसतो, पण एक दोन तीनशे रुपये खर्च असतो.
फराळी फराळी येऊन आले शेतात फराळी येऊन आले.
तो कोणता आहे माहिती आहे का? आपण ज्यावेळेस माती परीक्षण करतो बरं का, माती परीक्षण केलं की ती माती परीक्षण करतानाच आपल्याला सगळं सांगत आहेत की तुमच्या ह्या मातीमध्ये कुठली कुठली पिकं येऊ शकतात. आज आपण माती परीक्षण न केल्यामुळं आपल्या जमिनीत एन पी केतलं प्रमाणातलं काय कमी या, आपली माती कुठल्या क्वालिटीची या, सेंद्रिय कर्ब किती या, ह्या बारकाईने जर आपण गोष्टी नाही तपासल्या तर आज आपल्याकडून काय होत आहे की पालत्या काय घरी पाणी पडल्यासारखं होत आहे.
हं.
म्हणजे चुकत नाही कोणाचंच, मला अजिबात म्हणायचं नाही की आपला शेतकरी चुकतोय. चूक चूक कुठं आहे की हिला टेस्ट केलं नाही आपण.
हां.
आणि ही आता मला सांगा, आज आपण बोलतोय की अमुक अमुक जमिनी चालत्यात, बरोबर आहे, मी बोलतोय ती बरोबर आहे, तुम्ही विचारताय ती बरोबर आहे, पण आता मी किती जरी हुशार असलो अशी माती हातात घेऊन सांगू शकतो का सेंद्रिय कर्ब किती?
नाही ना, त्याच्या परीक्षणच करावं लागेल त्याचं.
हं. हो
किंवा कुठला डॉक्टर आहे मी म्हणतो त्याला आपण असं समजा बोट दिलं कापून रक्त चेक करा,
हो ना
हं.
आता लॅबला जावं लागेल ना.
हो ना.
आपण असं म्हणजे हातावर घेऊन डॉक्टर कुठला जसा रक्त सांगू शकत नाही बाबा कुठल्या पेशी कमीत काय, तसं आपण एक छोटासा प्रयत्न सगळ्या शेतकऱ्यांनी करणं कोणता गरजेचं आहे. ही वापरा बायोऑर्गॅनिक तर तुम्ही कुठल्या परिस्थितीनं कुठल्या परिस्थितीनं तुम्हाला वाचवणारच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की जर माती पहिली चेक केली तर शंभर टक्के आपल्याला एक दिशा कुठली भेटणार आहे की ह्या जमिनीत ते पीक येतच नाही तर आपण का धाडस करायचं, आपल्याकडे दुसरी जमीन आहे त्यात करू आपण, बरोबर आहे का नाही?
हां. हो. हं.
कारण ह्याचा अनुभव एक मी थोडक्यात सांगतो की आपण भुईमुग शेंगा जी करतो ती काळ्या मातीत आणि मुरमाड मातीत कुठं जास्त निघत आहेत,
हं. नाही, मुरमाड मातीत जास्त निघतात ना काळ्या.
बरोबर आहे का नाही?
हो.
आणि काळ्या मातीत याल माजत आहेत पण शेंगा कमी निघत आहेत.
शेंगा निघत.
मग ही जसा अनुभव आहे तसं ज्यावेळेस माती परीक्षण करतो त्यावेळेस शंभर टक्के आपल्याला लक्षात येतं की आपल्या जमिनीत सेंद्रिय कर्ब अधिक आपली जमीन कुठल्या लेवलची, पाण्याचा निचरा होईल का आणि त्यात ती पिकं येते का.
हं.
मी तर म्हणतो दरवर्षी शेतकऱ्यांना माती परीक्षण करावं का, त्याचं एक कारण पण सांगतो. आज आपण एन पी के खतं टाकतोय का नाही, तर ती माती परीक्षण केल्यानंतर कळतं स्फुरद किती, नत्र किती, पालाश किती, आणि त्यानुसार आपल्याला खताची मात्रा पण कमी जास्त करता येते. आज आपण काय चाललंय, आणा बॅगा टाका बॅगा.
हो, पेरायचं.
हो
हं.
मग ह्या विषय काय होतोय, समजा तुमच्या जमिनीत नत्र भरपूर आहे तरी आपण नत्र देतोय, पुरत भरपूर आहे तरी आपण देतोय, मग हिचा विषय काय होतोय की खर्च नाहक होतोय आणि त्रास भयानक होतोय.
पण शंभर शंभर किलो जर स्फुरद टाकला जमिनीत चाळीस टक्केच कामाला येईल, साठ टक्के
हम्म हम्म हम्म
तर आता जे आपण हे केळी आहे, तर हे कोणत्या जातीची आहे असं आहे?
नाही नाही ही जात जी नाही नाही आता विषय असा आहे,
हे जी नाही नाही
हं.
एच यू गुगळे जी नाही
केळी तुमची कुठल्याही जातीची असू द्या बरं का.
हं.
आता ह्याच्यात व्हरायट्या भरपूर आहेत जाती, ह्या तुम्ही कुठल्याही जाती लावल्या, सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे की तुम्हाला जातच सिलेक्ट करायची तर तुम्ही पाच दहा प्लॉट बघणे, म्हणजे
हां
हं.
कोणावरच टिपूर नाही.
हां हां हां
कारण असा विषय होतो की मी म्हणतोय म्हणून मला काय त्या कंपनीची कुठल्या म्हणजे काय ॲडव्हर्टाईज करतोय म्हणजे असा विषय नाही. तुमच्या नजरेला जे आवडते ती मला वाटतं पहिल्यापासून करावं कुणी पण. कारण तुम्ही असे दहा प्लॉट बघितले, समजा ही कुठली व्हरायटी, हे जे पाच दहा प्लॉट बघितले, दुसरी कुठली व्हरायटी, त्याचे सगळ्यात महत्त्वाचं ह्यात काय बघायचं आहे की निघणारी फणी ही अशी अशी एका मागे एक निघती का आणि दोन फणीच्या मध्ये अंतर आहे का, बुंदे चांगले होतात का, हे तुम्ही चांगलं बघायचं.
हं.
जमिनी कशात, बुंदे कशात आणि गड कशात. आता ही जात कुठली कशी बी असू दे, कुठली म्हणली आपण
जी नाही.
याची गुगळे जामखेड.
याची गोळे, ही जात एक नंबर आहे मी म्हणेन. का बारीक विचार केला तर बुंदा बारीक आहे
मग हे आता बापू म्हणले तसं आम्हाला कसं जे नाही
हो.
पण गड एक नंबर पडले बुंद्याकडे बघून.
जी नाईन जळगावच लावायची होती आपल्याला,
हम्म
हं.
पण रोप बुकिंग एक रोप शिल्लक नाही म्हणले.
हम्म हम्म हम्म
मी म्हणलं बापू तुमची लावलेली नंबर एक असली आली म्हणलं, आपण स्वतः प्रत्यक्ष बघितली.
नाही नाही काय नाही, ही आता तुमची काळी माती आणि इथं निचरा कमी.
मग ही आपण बरं ही बघितल्यानंतर साहेब आपल्याला कसं मार्गदर्शन घडलं ना, अनुभव आले ना.
हम्म हम्म अनुभव एक नंबर झाला.
आता ही जेव्हा एवढा पडलाय तेव्हा ह्याच्यात आणि वराठ्या किती काहीत ते आपण आणून त्याची आणि प्रगती करू, ह्याच्यापेक्षा फास्ट त्याला आणि
हम्म हम्म आता
आता तुम्ही जे म्हणलात ते आता जमीन जे आता जमीन राखायची किंवा विकायची,
काढू.
हम्म हम्म हम्म
हां, पण काही लोकांना शेतकऱ्याला आता हेच माहिती नसते. आता आमच्याकडे काय करतात, सोयाबीन आणायचं, पेरायचं, तेच काढायचं, बाजारात न्यायचं, बस ह्याच्या पलीकडे काहीच चालेल नाही.
नाही नाही मला असं म्हणायचं आहे, आज आपल्या कुठल्या शेतकरी मित्रांना दोष देता येणार नाही.
हां.
का माहिती का, आज जे जी त्याची परिस्थिती ना, परिस्थितीनुसार प्रत्येकजण त्या शेतीमध्ये पाहिजे तशी बियाणं लावून उत्पादन घेतोय बघा बरं का.
हं. हं.
पण आपल्याला एक प्रयत्न कुठला पहिला करणं गरजेचं आहे, म्हणजे शेतीत आपल्याला लयच एकदम त्याकडे कंपनी बघूनच एखाद्या इंडस्ट्रीज बनवूनच जर बघायचं म्हणलं तर पहिली पाण्याची निर्मिती करावं लागेल, जमिनीची क्वालिटी काय बघावं लागेल,
हो.
हो.
आणि नंतर खर्च करावा लागेल. आणि ह्या दोन तिन्ही गोष्टी नाही बघायच्या तर मग आपलं जे चाललंय रेग्युलर दरवर्षी सोयाबीन करणे, हरभरा पेरणे, काढणे, जी निघन त्याच्यावर आपलं घर चालवणे. पण ह्याच्यात आपल्याला जर असं वाटत असेल की मी जन्माला आलोय, मला काहीतरी सिद्ध करून दावायचे आणि गावात माझं नाव निघालं पाहिजे, तर त्याला रिस्क घ्यावं लागते. मग रिस्क घेताना आख गाव नातं गोतं सगळी नावं ठेवतात, योगी येड बघ आता काय करायला लागले, बघ येड. पण त्यावेळेस तिची कष्ट करण्याची धाडस पाहिजे. आज रिस्क कोणतं घेतोय माणूस, पाच रुपयाने काढीन, तीन रुपयाने काढीन, दोन रुपयाने काढीन, किती बी काढीन, पण ती तुम्ही पैसे काढीत असताना तुमची कष्टाची पण तेवढीच धमक पाहिजे तुमच्यात. त्यावेळेस आपण काहीतरी करू शकतो, नाही तर नुसतं काढलं आणि तुम्ही काय करायचं ते केलं आणि कष्टाला कमी पडली, ही पिकाला काय कळतं काय?
हो ना, काहीच करायचं
तुम्ही कष्टाला कमी पडल्यावर.
नाही. नाही.
आज मला काय म्हणायचं, साहेबांचा आज एक कौतुक करायसारखं आहे.
हो,
साहेब जरा कॅमेरा खाली बसून थोडाच फिरवा, एक गावताची फुली दिसते का बघा, आणि स्वच्छता कशी बघा. जसं एखाद्या कोऱ्या कागदावरती केळीचे बुंदे काढावे आणि त्याला पाला काढून घड काढावा, असा आज ह्यांच्या केळीमध्ये स्वच्छता आहे.
स्वच्छता.
आज आम्ही इतके प्लॉट फिरतो महाराष्ट्राबरोबर की ह्या लेवलला खूप कमी प्लॉट आहेत, म्हणजे आहे पण ह्या पद्धतीचं खूप प्रमाण कमी आहे.
हम्म.
मग आज मला काय म्हणायचं, आज ह्यांचा प्रत्येक मातीच्या कणाला कणाला हात लागलाय त्यावेळेस इतकं स्पष्ट दिसतंय.
होय, नाही कष्ट आहेत.
मग ही कष्टाला जे परमेश्वर देतो, आपण सगळी निमित्त आहेत साहेब. ज्यावेळेस आपलं कष्ट भरपूर होतं त्यावेळेस त्याला पण कुठतरी हेवा वाटतो की ह्याच्या कष्टाला जे भेटला पाहिजे. आणि ह्यात आपण सगळे निमित्त आहेत. फक्त एक आहे की टेक्नॉलॉजी, आज आपण प्रत्येकाच्या खिशात दहा हजाराच्या आत मोबाईल नाही, एक सुद्धा बटनाचं वापरत नाही आपण.
हो हो.
का बरं ते हॅलो म्हणले आवाज येत नाही काय?
हो ना.
मग ही टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी विषय ना, ही टेक्नॉलॉजी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. हे वापराबाहेर चार कंटेंट टाकून प्रोडक्ट बनवलं नाही साहेब. आज आपल्या खिशात मोबाईल म्हणजे थोडक्यात कॉम्प्युटर आहे, आपण त्याच्यामधून सगळी काय त्या कॉम्प्युटरची कामं करू शकतोय. म्हणजे आज आपल्या खिशात काय आहे ती टेक्नॉलॉजी. मग ही वापराबाहेर नाही काय बनवलं की टेक्नॉलॉजी बनवली, तुम्ही टाकलेले कुठल्याही जातीच्या खताचं विघटन अधिक आपटेक अधिक उत्पादन. आणि हे उत्पादन कसं निघत आहे ते बी सांगतो, कलर, क्वालिटी आणि क्वांटिटी. आणि निघणारं उत्पादन ऑर्गेनिक आहे. आज आपण बारीक जर अभ्यास केला तर शेती पिकवतोय का विष पिकवतोय प्रत्येकाला आहे ओळख. ह्याच्याबद्दल मी काय जास्त बोलवत नाही, कारण आज सकाळ फवारलेलं असतं, संध्याकाळी दुपारा विक्रीत असतं बऱ्याच वेळा, किंवा दुसऱ्या दिवशी विक्रीत, आणि त्याच दिवशी संध्याकाळी भाजीत असतं, आणि ती खाणारा दवाखान्यात असतो दुसऱ्या दिवशी.
हॅलो, आला आला इथं बागेत मुलाखत चालू आहे. हो.
म्हणजे आज बारीक जर अभ्यास केला तर शेती आपल्याला आपण थोडंसं मागं का आलोय, मार्केट तर आपल्या हातात नाही, पण आपण कलर, क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये जर ऑर्गेनिककडे थोडंसं वळून जर आपण विचार केला तर खूप ठीक आहे, नाही तर येणारा दिवस ह्याला सुद्धा बिसलेरीचं पाणी द्यावं लागेल. आज आपण बिसलेरीचं पितोय, दोन घोट पाणी आपण बिसलेरीचं जास्त पितो ताण लागल्यावर, आणि तेच एखाद्याच्या घरी गेल्यानंतर बिगर फिल्टरचं पाणी पिलो तर दोन गोठातच बास करतोय. बघा बरं का, हे आपल्याला इथपर्यंत कळतंय, पण आपल्याला ऑर्गॅनिककडे नको वाटतंय. हे ऐकणारे सुद्धा जे बी व्हिडिओमध्ये असते ह्यांना हे ऐकाय पण बरं वाटतंय, पण शेवट पैसे वालं प्रत्येकाला वाटतंय खर्च करायचा आहे, पण पेरल्याशिवाय काहीच उगवत नाही. ह्यांनी केळी नसती लावली तर केळीचं गड आज इथं दिसतच नव्हता आणि आपण इथं बसत पण नव्हतो. आता पलीकडे बी आहे रान आहेत की ह्याच्या पलीकडे बी त्यांनी काय लावलंय आज तिकडं आहे का आपण इथंही.
म्हणजे जी लावण ती चीन. त्याच्यामुळं आपण ऑर्गॅनिककडे थोडंसं वळालो तर भविष्यात दवाखाने कमी असतील. ह्याच्यावरती बोलाय मी एक तासभर बोलन, पण मी टाळीतो कारण व्हिडिओ मोठे होत्यात, बघणारा वाटतं दोनच मिनिटात मिळावं, कारण ते असं ढाकालतंय लगेच, कारण आज सगळा ढाकला ढकलीचा कार्यक्रम झाला.
हो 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 हां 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 बिलकुल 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 हो.
आणि ह्या ढाकला ढकलीच्या कार्यक्रमात डोळे चाललेत आपले, आणि डोळ्याचे दवाखाने इथनं पुढं फुल चलतील. आता ह्याच्यावर काही जास्त मी बोलत नाही. तुम्हाला सगळ्यांना ही प्लॉट पाहून काय वाटलं, प्रत्येकाने एक एक मिनिटाची प्रतिक्रिया द्या किंवा हा परिचय आणि एक एकच मिनिटाचं तुम्हाला काय वाटलं एवढंच सांगा, कारण तुमच्यामुळे ह्या प्लॉटमुळं खूप काही प्लॉट इथं तयार होणार आहेत लावण्यासाठी.
हॅलो, हां, दहाच मिनटात आलो, दहाच मिनटात आलो.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
मोरे मोरे हनुमंत सदाशिव, राहणार भालगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
हम्म ओके. ही प्लॉट पाहून तुम्हाला काय वाटलं सांगा बरं थोडक्यात.
प्लॉट नंबर एक आहे.
हम्म
त्या औषधाचा फरक चांगलाच आहे.
हम्म वापरा बायोऑर्गॅनिकमुळं छान आहे.
वापरा हां. प्लॉट उचलला आहे पहिल्यापेक्षा, नंबर एक आला प्लॉट.
हां, आणि ह्याची परिस्थिती तुम्ही पण वापरून घेतलेली आहे, मग तुम्हाला पण रिझल्ट?
हो, मी बी वापरून घेतलं आहे. हो, नंबर एक आहे.
हा, कारण रिझल्ट नसतात तुम्ही इथं बसत नव्हता आणि तुम्ही इकडे येत नव्हता.
वापरलं तुम्ही याच्या अगोदर? याच्या अगोदर वापरलंय का?
हां, एकदाच वापरलं, हे आणलं होतं ना साहेबाकडून.
वापरलं याच्या अगोदर?
हा,
एक.
हां,
<laughs> मी मुद्दाम का विचारतोय की तुम्ही हे वापरले आणि तुम्ही आज प्लॉटमध्ये आहेत.
वापरलं आहे ना.
मी म्हणतो कुठल्या प्लॉटला वापरले ते मला माहित नाही, पण तुम्ही वापरले, केळीलाच वापरले.
हो, केळीचाच वापरलं आहे, केळीचा वापर.
हा, म्हणजे ह्या प्रोडक्टमध्ये धमक आहे आणि शेतकऱ्यांसाठी हे खूप फायद्याचं आहे.
धमक आहे. फायद्याचं आहे, फायद्याचं आहे.
साहेबांकडे द्या माईक.